नमस्कार. आईबाबांची पावसाळ्यात जास्त काळजी घ्यावी. आईबाबा ज्याप्रमाणे मुलांच्या आरोग्याची काळजी घेतात, लहानपणी जसं आपलं आरोग्य त्यांनी सांभाळलं, त्याचप्रमाणे वय वाढल्यानंतरही मुलांनी आपल्या आईवडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी. लॉन्जेविटी एक्सपर्ट म्हणतात की आपल्या आईवडिलावर प्रेम करत असाल तर त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. त्यांना तीन गोष्टी कधीही खायला देऊ नका. साखरेचा चहा आणि बिस्किट. तज्ज्ञांच्या मते बऱ्याच लोकांना चहा पिण्याची सवय असते, पण ही सवय घातक ठरू शकतं. एक कप चहामध्ये छत्तीस ग्रॅम साखर असते. त्यामुळे त्यांना इन्सुलिन रेझिस्टन्स, लठ्ठपणा आणि मधुमेहाचा धोका वाढू शकतो. त्याऐवजी खाकरा, शेव, मुरमुरा किंवा घरगुती नाश्त्यावर तूप घालू शकता. व्हेजिटेबल ऑइल. बरेच जण आहारात व्हेजिटेबल ऑइलचा आहारात समावेश करतात, ज्यामुळे मेटाबॉलिक डिसऑर्डर्सची समस्या निर्माण होऊ शकते. तिसरं म्हणजे रेस्टॉरंटमधलं अन्न. वयस्कर पालकांना शक्यतो रेस्टॉरंटमधलं अन्न देऊ नये. त्यात मीठ, साखर आणि पाम तेलाचा जास्त वापर होतो. धन्यवाद.